राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ते अंबपवाडी मनपाडळे रस्ता तात्काळ दुरुस्त करा शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगले राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ते अंबपवाडी मनपाडळे हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेला असून सध्या या रस्त्याची अतिशय दयनीय व बिकट अशी अवस्था झालेली आहे त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी या आशयाचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी उप अभियंता नितीन कांबळे यांना देण्यात आले अंबोपवाडी लगत असणारे औद्योगिक क्षेत्र तसेच मनपाडळे येथील श्री समर्थ रामदास स्थापित अकरा मारुती मंदिर पैकी एक मारुती मंदिर असल्यामुळे हा रस्ता नेहमीच वर्दळीचा ठरलेला आहे तसेच अंबोपवाडी लगत असणाऱ्या एमआयडीसी मध्ये उत्तर उदरनिर्वाहासाठी आजूबाजूच्या पाच पंचवीस खेड्यातून नागरिक ये जाण करण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात मधील मदी विविध उद्योगधंद्यांची मोठमोठी अवजड या वाहने याच रस्त्याने प्रवास करत असतात यामुळे वारंवार छोटे मोठे अपघात सतत घडत असतात त्यामुळे तात्काळ या रस्त्याचे डांबरीकरण करून रस्ता दुरुस्त करावा अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आज निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला निवेदनावर बोलताना कार्यकारी अभियंता नितीन कांबळे यांनी येत्या पंधरा दिवसांमध्ये रस्ता दुरुस्तीचे काम करण्याचे आश्वासन यावेळी उपस्थित शिवसैनिकांना दिले यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण बाहू उपतालुका प्रमुख राजेंद्र पाटील युवासेना प्रमुख स्वप्नेल मगदूम सागर चोपडे युवासेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण उदयसिंह शिंदे अनिल दबडे नाना काका पाटील अमरसिंह अमर पाटील राजेंद्र कुंभार ऋषिकेश दबडे मोहन सुभेदार गणपतराव पवार सुरेश उपाध्ये पंडित निर्मळे निलेश खुर्द राजेश पठाण सुनील जाधव राजेंद्र पठाण सुनील जाधव अमित नायकवडे विक्रम साबळे विनोद पाटील आप्पा यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी किशोर जासूद अंबकवाडी अंबुबवाडी असेल किंवा तिथं औद्योगिकरण त्या क्षेत्रात जास्त आहे आणि सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट